मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार आर टी ई ॲक्टनुसार शिक्षण हक्क कायदा अस्तित्वात आल्यामुळे मूलभूत सुविधा देणं शासनावर बंधनकारक आहे. तरी अनेक शिक्षण समस्या, अडचणी या प्राथमिक माध्यमिक शिक्षणामध्ये निर्माण होताना दिसत आहे. मी त्याच्यावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो. जुनी पेन्शन योजना की आपण एका बाजूला म्हणतो शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलं गेलं पाहिजे, परंतु शिक्षकांच्या बाबतीमध्ये नवीन पेन्शन योजना सुरू केल्यामुळे एकाच शाळेमध्ये जुनी पेन्शन घेणारा शिक्षक त्या ठिकाणी शिकवत असतो आणि नवीन पेन्शन घेणारा किंवा म्हणजे तिथे अशी वर्गवारी केली जाते. तर माझी विनंती की जुनी पेन्शन योजना ही नव्याने सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सुरू करावीत, कारण शिक्षण हा घटक आपल्या दृष्टीने, आपल्या देशाच्या विकासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आदिवासी भागामध्ये शिक्षकांच्या रिक्त पदं आहेत, ती रिक्त पदं भरण्यासाठी प्रयत्न केले जावेत या प्रकारची मागणी करतो. विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना आहेत, ते लाभ त्यांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जावेत. त्याचप्रमाणे शिक्षकांना जे अशैक्षणिक कामं दिले जातात ती कामं कमी करावीत. त्याचप्रमाणे वीस पट संख्येच्या शाळा बंद न करण्याबाबतची विनंती या निमित्ताने करतो, कारण आदिवासी मतदारसंघामध्ये गावांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे.